चला 200, 200, 51, 300, 400, 500, 500, 11, 51, 600, 600, 600, 611, 51, 700, 700, 700, 700, 700.
जाऊ त्याला बोलते आपल्याला मागं.
अरे आपल्या स्लॅबची दुकान आहे वाटतं.
चला बारी आहे.
नाही गिरायकांनी
दिलीप शेठ, चला
8,000.
चला 1001, 1100, 1200, 1300, 1400, 1600, 1700, 2001, 2001, 2001, 2100, 2200, 2300, 51, 51, 51, 2351, 2351.
मान 1600. 11. 2100. 11. 2300. मान 2000 पुढचं.
चला 2001, 2100, 2200, 2300, 2300, 2311, 51, 60, 70, 2400, 2400, 11, 11, 11.
51. 24.
चला भारी आहे.
डायरेक्ट घाटाचा राजा आहे का? घाटाचा राजा.
चला 2001, 2001, 2100, 2200, 2300, 2500, 51, 2600, 51, 2700, 2700, 11, 2800, 2900, 3001, 3001, 3100, 3200, 3200, 11, 51, 3300, 3300, 11, 11, 25, 51, 60, 3500, 11, 3600, 11, 4001, 4100, 4200, 4300, 4500, 4500.
4000 मान. 4500 मान. 4500.
घाटाचा राजा.
घाटाचा राजा. 40 मिली झाली, 40 मिली.
नाही सोडलं सुट्टी.
चला चला बारी आहे.
एकच आहे का? टाक मला एक.
चला एक नाही दुसरी आहे. चला 1001, 1001, 11, 51, 1100, 1200, 1200, 1200, 51, 60, 1300, 1300, 1300, 1300, 11, 11, 11, 11.
8 500.
चला 500, 1001, 1100, 1200, 1300, 1400, 1500, 1600, 11, 51, 51, 51, 1651, 500, 600, 600, 700, 800, 900, 1001, 1001, 1001, 1001, 1011, 11, 11, 11.
1100. 1300. 1500. 11. ए, अरे टाक. 900. टास्कर पाहिजे. टास्कर.
तासकर बाई.
एखादी
डबल वार होता शेठ.
अरे पहिले का?
तू म्हातारी जर माझ्या काढी.
बोला ना.
चला बारी आहे.
आठ 500.
चला 500, 600, 700, 700, 700. हो इकडे चुकाय चांगला.
टाक चल.
700, 800, 900, 1001, 1001, 1011, 11, 11, 11, 11, 25, 51, 1100, 1100, 1100, 1100, 11, 51, 1200, 1200. चंदू शेठ इथं मधली घेऊ मधली. चला चला 500, 500, 500,
मस्त.
500, 11, 51, 600, 51, 51, 51, 651.
अधिक कमी आणलं
इकडे 651, 651.
या आपल्या पाहुण्यांचा काय नाही नाही.
आवटेशे 1001, 1100, 1200, 1300, 1500, 1600, 1600, 1600, 1600, 1600, 11, 11, 11, 11.
मारा 1100.
तुझा चंदू काय?
तुला चाकणला भाजी नाही घे रे.
1500.
हा.
51.
बोला कुठून?
51.
हा बोला ना. हा. हा.
त्याला का घेऊ?
चंदू झालं का तू बोलून बोलून?
मला डायरेक्ट 15 टाकलाय दोन गाव.
धर.
साध्याला विचारलं.
बघा चला 1500.
साध्याला विचारलं.
51, 51, 60,
साध्याला.
1600, 1600, 51, 1700, 25, 25, 25, 30, 30, 30, 30, 1730.
आज उतरच नाही.
पुढं ए बाळा, 1751.
काय झालं थांबा.
अरे तुझा वार नाहीये. 1751.
अरे मान आवटे काला ताडी तो आवटे.
1800. कोण आवटे? राजू का? दोनशे आवटे.
राजू शेठ, राजू शेठ.
1800, 1800, 1800. हे पुढं 1800 मांढरे आवटेला.